आणि सुटला तेरा सुटला. तेरा सुटल्यानंतर बाराचा निकाल जाहीर केला जाईल. सुंदर अशी लढत चालू आहे गट क्रमांक तेरा मध्ये. तेरा मध्ये सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर लढत झाली. प्रत्येक गटात काटाकिर अशी लढत होती.
मंडपवाले.
गट क्रमांक बारा मध्ये सुंदर अशी लढत आली. पंचांनी या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल दिला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी नाथचा प्रसन्न पहलवान विलास देशमुख वाई आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी खंडवर्सन हमराज मित्रमंडळ कोथरूड पुणे जपान ग्रुप खरवली मुंबई पारवडी. या दोन्ही गाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न पैलवान राणा विलास देशमुख वाईकरांचा शंभूची गाडी. या ठिकाणी कार्तिक ड्रायव्हर पारवडीकरांनी सुंदर अशी जपानची गाडी पळवली, त्याबद्दल ऑनलाईन कार्तिकला एक हजार रुपयाचा इनाम आहे. घ्या तेरा लावून घ्या. एक होते नम्रता रवींद्र साठे आणि आकांक्षा संपत मैदानकर पाडई. नाही तेरा पळाला ना, चौदा लावून घ्या दादा, खाली उतरा ना, हे दिसेना झालंय खाली.
गट क्रमांक अकरा मध्ये सुंदर गाडी पळाली बुलढाणा एक्सप्रेस माऊली.